शिरूर अनंतपाळ तहसील कार्यालय येथे सकल धनगर समाजाला ST आरक्षणमध्ये समाविष्ट करा दिले निवेदन. सकल धनगर समाजाच्या वतीने शिरूर अनंतपाळ तहसीलदार यांना ST आरक्षणासाठी दिनांक 17 सप्टेंबरपासून दीपक बोराडे आमरण उपोषण करीत आहेत. त्यांच्या समर्थनात सकल धनगर समाजाच्या वतीने निवेदन देऊन धनगर समाजाला ST आरक्षण देऊन दीपक बोराडे यांचे उपोषण सोडवावे अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी तालुक्यातून वैशपान जागले, महेश भिंगोले, व्यंकट कल्ले, प्रकाश कोरे, ज्ञानोबा मेहकरे, तुकाराम जीवने, चंद्रकांत खांडेकर, संजय चिगुरे, बापूराव भिंगे, लक्ष्मण हजारे, गोविंद हुल्ले, पंडित लवटे, गिरीधर सोमोशी, ज्ञानोबा कामगुंडा, बालाजी सोमोशी, ज्ञानोबा मोगले, मधुकर धुमळे आदी सकल धनगर समाजाच्या वतीने निवेदन देऊन नायब तहसीलदार बालासाहेब कांबळे यांच्यामार्फत शासनाला कळवावे व धनगर समाजाचे उपोषणकर्ते दीपक बोराडे यांचे उपोषणाची दखल घ्यावी. यावेळी महेश भिंगोले यांनी दिलेली प्रतिक्रिया.
गेली 60 वर्ष झालं आमचा समाज सातत्याने धनगर बांधवाला ST आरक्षण मिळवण्यासाठी सातत्याने रस्त्यावर उतरून आंदोलन केलं असेल, पण कुठल्याही शासनाने या ठिकाणी आमच्या समाजाची दखल घेतली नाही. पण या ठिकाणी आम्ही आज तहसील कार्यालय शिरूर येथे तालुक्यातील सर्व समाज बांधवाच्या वतीने निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमचे नेते दीपक भाऊ बोराडे हे गेली 4-5 दिवस झालं उपोषणाला बसलेले आहेत, तरी पण अद्याप कुठलेही या ठिकाणी शासनाने दखल घेतलेली नाही. या निवेदनाच्या माध्यमातून समाज बांधवाच्या समोर शासनाला मी एक गंभीर इशारा देतो. आम्ही आज बाळूमामाच्या भूमिकेत आहोत. हा शासनाने गैरसमज करावा. उद्या आम्ही बापू बिरू वाटेगावकर यांच्या पण भूमिकेत येऊ शकतो. शासनाने आता आमचा हात पाहू नये.
समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ.
एवढंच या ठिकाणी माध्यमाच्या वतीनं आपल्याला सांगू शकतो.
धन्यवाद.